नगरपालिकेची शाळा आहे, शाळा क्रमांक 98 आणि 79 या दोन शाळा इथे अशा आहेत. आणि या पालकांच्या तक्रारीनुसार या पालकांनी आमच्याकडे कंप्लेंट केली की या शाळेमध्ये जे जेवण येतं ते आंबलेलं जेवण येतं, अगदी निकृष्ट दर्जाचं जेवण या मुलांना इथे दिलं जातं. आणि या शिक्षकांच्या आणि इथल्या मुख्याध्यापिकांच्या हलगर्जीपणामुळे आज या लहान मुलांचं, या लेकरा बाळांचं आयुष्य, आरोग्य धोक्यात आहे. आम्ही ज्या पालकांनी जेव्हा कंप्लेंट केली आणि पालकांनी आम्हाला जे दाखवलं की त्यांनी मुख्याध्यापिकेला एक अर्ज दिला मागच्या महिन्यात, त्यांनी एक वेळेत बदल करण्यासाठी त्यांनी एक अर्ज दिला होता, तो वेळेत बदल झालेला आहे. पण जे आंबलेलं जेवण येतं त्याच्यात आज महिना उलटून गेला तरी त्याच्यात कोणताही सुधार इथे झालेला नाही आहे. आज जो आताच जो बदलापूरसारखा प्रकार घडला आणि तो अतिशय निंदनीय आहे. पण या शाळेतसुद्धा जे लेडीज टॉयलेट आहे त्याच्या खिडक्यासुद्धा ओपन आहेत. आपल्या मुलीबाळी त्या उघड्यावर त्यांना ते शौचालयाला तिथे जावं लागतं. मग आम्हाला असं म्हणायचं आहे की तुम्ही वाट बघताय का इथे कोणता प्रकार घडण्याची? तुमचे डोळे तेव्हाच उघडले जातील का? इथे शिक्षणाधिकारी लक्ष देत नाही आहेत. त्या आम्ही शिक्षकांना जाब विचारला तर शिक्षक बोलत आहेत की आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं, आम्ही या महापालिकेच्या लोकांना सांगितलं आहे. मग यांचे डोळे उघडणार कधी? आज आम्ही इथे येऊन आज आम्ही त्यांना आव्हान केलं आहे, त्यांना एक शेवटची चेतावणी दिली आहे की याच्यात बदल झालाच पाहिजे, नाही तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही उग्र आंदोलन इथे करू.
आपण सर्व हे ठाणे महानगरपालिकेची 78, 79 आणि 98 अशा दोन शाळा आहेत. या शाळेमध्ये आम्ही पाहणी केली. आमच्याबरोबर बरेचसे पालक पण आहेत. आम्ही मुख्याध्यापकांची वेळ पण घेतली होती भेटण्यासाठी की त्यांच्याशी भेटावं, त्यांची चर्चा करावी, पण आम्ही येतो हे पाहूनच त्या निघून गेल्या. ठीक आहे, त्यांना तसं ते योग्य वाटलं, त्यांनी ते केलं. पण हे पाहता इथे आता सचिनजीने भरपूर सांगितलं काय व्यथा आहे तिथल्या. अजून एक इथे एक मोठी व्यथा होती आणि लहान बालक होती. पाणी इथे ज्या मुलं आणायची ती स्वतःच्या बॉटल्समधनं त्या घरून घेऊन यायची, कारण पाण्याची सोय इथे नव्हती आणि त्या बॉटल्स संपल्यावर त्यांना पाणी प्यायची खूप अडचण व्हायची, पाणी मिळायचं नाही. शाळा सुटेपर्यंत त्यांना ते बिना पाण्यावर राहावं लागायचं. हा सगळा लक्षात घेऊन आमचे मित्र भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सरचिटणीस सतीश केळशीकर यांनी त्यांच्यासाठी एक नवीन उपक्रम केलेला आहे. या सर्व बालकांसाठी हे पाण्यासाठी त्यांना ॲक्वागार्ड आणून दिलेले आहेत. म्हणजे खरंच त्यांच्या त्याबद्दल मी अभिनंदन, धन्यवाद मानतो. कारण एवढं सचिन भोईर झाले की सचिन सचिन केशी झाले, पालक एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्ष देत आहेत आणि ही गरज आहे ते बघून ते करतायत, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि पालकांचं मी जागरूक आहेत म्हणून त्यांचा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.